तिरंगा रॅलीत सामील होण्यासाठी मुंबईला जाणाऱ्या बांधवांना वसमत येथे केळी, बिस्किट, बिसलेरी वाटप. त्यावेळी शेख अलिमुद्दीन, शहर अध्यक्ष काँग्रेस, अ रशीद अ हफीज, युवा नेतृत्व शेख मोहम्मद युनेस, शासकीय गुत्तेदार शेख हरुण दालवाले, अली चाऊ, शेख रशीद जानिमिया, शेख इरफान बाले, शेख नईम, मुजाहिद इनामदार, मुजीब सदर, रशीउद्दीन सर, जावेद दोस्ती, बबलू सौदागर, सय्यद अज्जू, आयफान चाऊस, अमजद पठाण, पत्रकार शफीक करण, शेख आमेर पैलवान, मिर्झा फरजाद बेग, आतिक मॉडल, आवेज खान, मतीन RTO तथा मुस्लिम समाज वसमत शहर, जिल्हा हिंगोली उपस्थित होते.
मुस्लिम समाजाला हाक देण्यात आलेली आहे. सर्वांनी मुंबईसाठी निघायचं आहे. त्यासाठी सर्व मुस्लिम बांधव मुंबईसाठी निघालेले आहे आणि त्याकरिता आम्ही सर्व समाजातर्फे इथं वसमतला पाणी, बिस्कुट, फल फ्रूट घेऊन उभं टाकलेलो आहे. सगळे समाजाचे जे लोक मुंबईला जात आहे, नांदेडचे लोक गेले, वसमतचे लोक जाणार इथून जात आहे, त्यांना आम्ही हे सर्व सोयी ठेवलेली आहे. आणि जितके लोक जात आहे, हे गिरी महाराजाचा आणि नितेश राणेचा हा निषेध करण्यासाठी हा मोर्चा निघालेला आहे आणि या मोर्चेला आम्ही वसमतकरांनी पाठिंबा दिलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.